आज मला तर राग आलेला आहे, पण माझा हा व्हिडिओ बघून ना तुम्हाला एकतर माझा राग येईल किंवा याचा राग येईल.
खासरेवाले पण एवढे हरामी आहेत ना खरंच. पावल्याचा कॅरेक्टर गाजलं म्हणजे काही पण करायला देणार काय?
एकतर तुम्ही अशा फालतू लोकांना फेमस करता. चुकी कोणाची माहिती आहे? समाजातील लोकांची आहे, कारण ते अशा लोकांना फेमस करतात ज्यांची काडीची पण लायकी नाही फेमस होण्याची. आणि त्यानंतर तुम्ही म्हणजे स्वतःच्या पोराने जर शिव्या दिल्या तर ते चूक, पण दुसऱ्याच्या पोराने शिव्या दिल्या तर ते तुम्ही एन्जॉय करता. ही आपली लायकी आहे का? मला सांगा, ही आपली लायकी आहे का? म्हणजे स्वतःचं पोर चुकलं तर त्याला मारता आणि दुसऱ्याचं पोर जेव्हा असं काय बोलतं तेव्हा ते एकदम ओके. हा नाही, ज्या जिजाऊ माताने छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या राजाला जन्म दिला आणि त्यांना मोठं केलं आणि त्यांनी सगळ्यांच्या मनामनावर राज्य केलं, त्या राज्यामधले पोरं जर हे असे असतील आणि अशा पोरांना लाईक करणारे लोक असतील तर महाराष्ट्राची संस्कृतीच नाही तर महाराष्ट्राचे संस्कार सुद्धा दावावर आहेत. खासरेवाले खूप आहेत असं तो म्हणाला. म्हणजे असे आपल्याकडे अशी म्हण आहे की ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. याचा अर्थ असा आहे की ज्याच्याकडून आपल्याला, जो आपल्याला मदत करतो, ज्याच्याकडून आपल्याला लाभ होतो किंवा फायदा होतो त्याची टाळी वाजवावी किंवा त्याचे गुण गावे, असा ह्या म्हणीचा अर्थ होतो. पण या मुलाने ज्या शोमुळे तो फेमस झालाय किंवा ज्या माणसांनी त्याला फेमस केलंय त्याच माणसांना तो उद्धटपणे अशा प्रकारे बोलतो. एवढंच करून तो थांबला नाही, पुढे आणि पुढे काय झालं ते पण बघा तुम्ही.
माझ्या आधीचा बघितलं ना किती असभ्य होता तो.
माझ्या आधीचा किती सभ्य होता आणि त्यानंतर त्याने हे केलं.
किती शिव्या देत होता साला.
म्हणजे या एपिसोड नंतर किंवा या शो नंतर किंवा या स्टँडअप कॉमेडी नंतर तो घरी गेल्यानंतर जर याने मार खाल्ला नसेल किंवा याच्या 2, 4, 8 झोड थोबाडीत मारल्या नसतील त्यांच्या घरच्यांनी, तर आश्चर्य होईल मला की संस्कार द्यायला कुठेतरी ते मागे पडलेत त्याचे आईवडील. आणि खरोखरच हे मी मला तुम्ही काही म्हणाले तरी चालेल, पण हे सत्य आहे. आणि ह्या शो नंतर जर याला मार भेटला नसेल किंवा याच्या थोबाडीत मारली नसेल कोणी, तर आता लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे हा शो जेव्हा चालत होता आणि त्यावेळेस जर मी तिथं असतो ना, त्याच वेळी या पोराचं थोबाड फोडलं असतं.
Relax and take notes while I take tokes of the marijuana smoke.
असं अभद्र बोलून सुद्धा आपला महाराष्ट्र अशा लोकांना फेमस करतो, अशा लोकांना पुढाकार देतो, ही लाज वाटण्याची गोष्ट आहे, एवढं लक्षात घ्या. माझे बोलणं हे पटो ना पटो, इतिहास सांगतो की महाराष्ट्र हा संस्कृतीचा आणि इथेच संस्कार जन्मतात असे आता इतिहास आहे. अशा महाराष्ट्रामध्ये जर असे पोरं उद्धटपणे फेमस होतात किंवा उद्धटपणे बोलतात आणि तरी सुद्धा लोक त्यांची टाळ्या वाजवतात, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतात,
सिंपल.
तर ही लाज वाटण्याची गोष्ट आहे, एवढे लक्षात घ्या.
आणि एवढंच नाही, पुढे काय झालं ते बघा.
मी म्हणलं, काका, तुमच्याकडे तर आधीच दोन बॉल आहेत.
आणि एक गोष्ट मला सांगावीशी वाटेल की एवढं सगळं अभद्र किंवा उद्धटपणे बोलतोय तो पोरगा आणि त्यानंतर समोर बसून टाळ्या वाजवतायत लोक. हा.
सिंपल.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
त्याच वेळी जे संस्कारी किंवा शिक्षित लोक आहे असतील ना, ते उठून गेले असते. त्यांनी एक तर शो सोडला असता किंवा स्टेजवर जाऊन ह्या पोराला सांगितलं असतं की बाबा रे तू थांब, नाहीतर चापट मारली असते एखाद्याने. खरं सांगतोय. काय दात काढताय, वा वा वा, काय दात काढताय. अरे तू केवढा उद्धट बोलतोय, केवढा उर्मटपणे बोलतोय, केवढा नालायक बोलतोय. हा, आणि पुढे बसून लोक वा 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 वा. हे हे आहे. नाही नाही, यामध्ये एक गोष्ट खूप छान आहे. हा व्यक्ती जो आहे ना, त्या व्यक्तीला खूप राग आलेला आहे ना. त्या त्या व्यक्तीला असं वाटतं की भाऊ आत्ता जावं आणि याच्या कान शिलात भडकवावी. अशा लोकांना जर तुम्ही फॉलो करताय किंवा अशा लोकांना तुम्ही पसंती देताय ना, तर तुमचे विचार सुद्धा यांच्यासारखेच आहेत आणि तुमचे विचार, तुमची वैचारिक बौद्धिक पातळी सुद्धा ह्याच लेवलची आहे. असंच आहे, असंच आहे. तुमची सुद्धा वैचारिक आणि बुद्धिमत्ता यांच्याच लेवलची आहे. आता कोणीतरी म्हणेल मला का नाही तो लहान आहे. लहान आहे, लहान आहे या बोल नाही, बघा तुम्ही बघा एकदा.
की मोठी लोक एवढे हरामी असतात म्हणून.
मोठी लोक एवढी म्हणजे समोरासमोर तो व्यक्ती मोठ्या लोकांना उर्मटपणे उद्धटपणे बोलतोय आणि मोठे लोक समोर बसून टाळ्या वाजवताय. यात मला अतिशय अतिशय लाज वाटते की ते मोठे लोक तिथं बसले असताना सुद्धा, असू द्या शो चाललाय काय चाललंय पुढे समोर, मला त्याच्याशी काही घेणं नाही, पण जर तो चुकीचं बोलतोय तर मोठे लोक तिथे बसून टाळ्या का वाजवतायत? तो चुकलेला नाहीये का? मग त्याला थांबवणार कोण आहे? हा, अशा यांना पुढाकार देऊन तुम्ही काय आदर्श ठेवणार आहेत?
असंही पकडे हा.
बरं, हा व्हिडिओ फक्त आता सध्या कोणीच बघत नाही असं नाही, लहानले पोरं मोठाले पोरं सगळेच बघतायत. यांच्याकडून काय आदर्श घेणार आहे? हा, अरे बाबा तू शाळेत जाण्याचं वय आहे आणि शाळेत जाऊन तुला हे शिकवलंय असं घरचे म्हणतील, बरोबर आहे. अरे पण मग मुळात मग घरचे काय करताय? हा असा बोलतोय तेव्हा घरचे काय करताय? काका तुमच्याकडे आधीच इथं प्रश्न हा आहे, माझ्या पर्सनल लेवलला मी सांगतोय, माझ्या पर्सनल लेवलला मी सांगतोय, कॉमेडी जगामध्ये कॉमेडी नावाची गोष्ट नाही. पर्सनल लेवलला मी सांगतोय, जगामध्ये कॉमेडी नावाची गोष्ट नाही. जर तुम्हाला वाटतंय की कॉमेडी नावाची गोष्ट जगात आहे, तर मला प्रत्येक कॉमेडियनला हे सांगायचं आहे की माझे 4 मुद्दे सोडून तुम्ही कॉमेडी करून दाखवा. जर माझे 4 मुद्दे सोडून कॉमेडी केलीत तर मी स्वतः माफी मागेल, व्हिडिओ टाकेल, मी स्वतः माफी मागेल. माझे चार मुद्दे ऐकून घ्या तुम्ही. सगळ्यात अगोदर तर ना स्वतःचा अपमान करायचा, ना समोरच्याचा अपमान करायचा, ना कुण्या तिसऱ्या व्यक्तीचा अपमान करायचा. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, वल्गर आणि डबल मिनिंग बोलायचं नाही. डबल मिनिंग जोक्स व्हायलाच नको कॉमेडीमध्ये. तिसरा मुद्दा हा आहे की कोणाच्याही व्यंगावर, तो जाडा आहे, लुकडा आहे, टकला आहे, काना आहे, चकना आहे, अशा कोणत्याही प्रकारच्या व्यंगावर बोलायचं नाही. आणि चौथा मुद्दा असा आहे, शिव्या द्यायच्या नाही, कोणत्याच प्रकारची नाही. बावळट, चक्रम आणि एक्सेट्रा एक्स्ट्रा कोणत्याच प्रकारची शिवी द्यायची नाही. हे चार मुद्दे सोडून मी चॅलेंज देतो कोणत्याही कॉमेडियनला, हे चार मुद्दे सोडून तुम्ही कॉमेडी करून दाखवा. मला माहित आहे की हे मुद्दे सोडले तर कॉमेडी करता येत नाही आणि होऊ शकत नाही. आणि आपली संस्कृती हे सांगते की चांगलं बोलावं, योग्य बोलावं, नीटनेटकं बोलावं, टापटिपपणा बोलावं. इतर देशांमध्ये शिष्टाचार पाळला जातो, तिथे पण शिव्या दिल्या जातात, पण तिथे गरजेनुसार आणि मोजक्या प्रमाणात शिव्या दिल्या जातात. असा आडझोड हा भेटला त्याला शिवी दिली, तो भेटला त्याला शिवी, असा वरच्यावर शिव्या दिल्या जात नाही. शिव्या देणं अत्यंत चुकीची गोष्ट आहे, तुम्हालाही माहित आहे आणि मलाही माहित आहे. पण हे चुकीचं आहे हे सांगणार कोण? मला सांगा, हे चुकीचं आहेच ना, आहेच ना, मग का सोडू शकलेलो नाही आजपर्यंत? इतर देशांमध्ये बार बार शिव्यांची देवाणघेवाण होते का? तिथे मोजक्या वेळेत कुठेतरी थोडेफार प्रमाणात दिल्या जातात, देत नाहीत असं माझं म्हणणं नाही, पण दिल्या जातात. पण आपल्याकडे सर्रासपणे आडझोड कोणी पण कुठं पण काही शिव्या देतो, हे अतिशय चुकीची गोष्ट आहे.
तसं म्हणल्यावर काका चिडले माझ्यावरती. मला म्हणायला लागले, तुला मोठ्यांशी बोलायचं काय कळतं का? एवढं उद्धटपणे बोलतात का कोणी?
तुला मोठ्यांशी बोलायचं कळतं का? अरे तुला बोलतं का रे? हा ए अरे तुला कळतं का तू कुठे उभा आहेस, कोणासमोर उभा आहेस? ना लहान बघतोयस, ना वडीलधारे बघतोयस, ना मोठी माणसं बघतोयस. जरा तरी ते तोंडाचं गटार बंद कर. हा, असं बोलणार आहेस तू फेमस व्हायला? असं बोलणार आहे? तुझी लायकी नाही रे, तुझी लायकी नाही फेमस होण्याची. पण काय ना, आपल्या देशामध्ये जसे शहाणे, हुशार, कर्तबगार लोक आहेत ना, तसे तुझ्यासारखे उचकट बुद्धीचे, हा, तुझ्यासारख्या खालच्या दर्जाच्या बुद्धीचे लोक सुद्धा आहेत, खालच्या विचारांचे लोक सुद्धा आहेत, जे तुला फॉलो करतायत, जे त्यांनी तुला फेमस केलंय. कळलंय ना? जे सुशिक्षित आहेत, जे चांगले संस्कारी आहेत, त्यांनी तुला लाईक वगैरे केलं असेल असं मला तरी वाटत नाही, आणि त्यांनी तुला फॉलो केलेलं असेल असंही मला वाटत नाही. ते तुझ्यासारख्या कुचकट बुद्धीचे जे लोक आहे ना, त्यांनी तुला फॉलो केलंय, त्यांनी तुला मोठे केलेलं आहे. आणि आपण जर अशा लोकांना फेमस करतो तर हे आपणच कुठेतरी याला कारणीभूत आहोत किंवा जबाबदार आहोत. आणि एवढ्यावरच हा लाडला एवढ्यावरच थांबलेला नाहीये. याच्यासाठी माझ्याकडे ना एक भारी ट्रीटमेंट आहे. कोणती? ही बघा.
दोस्तों, ऐसे लोगों के लिए मेरे पास ये वाली ट्रीटमेंट अच्छे अच्छों को रास्ते पर लाती है.
ती टीचर मला सारखं म्हणायची, अरे बन्यान घाल, बन्यान घाल, बन्यान घाल. मी दुसऱ्या दिवशी गेलो बन्यान घालून, तरी पण तिने मला झापलं.
तरी पण तिने मला झापलं. हा, हे संस्कार आहेत, हे घरून दिलेले संस्कार आहेत याला. आपल्या त्याच्या आई वडिलांनी हे संस्कार दिले त्याला की टीचरांना आहो जाओ नाही म्हणायचं. त्याने एकदाच आहो असं म्हणलेलं आहे, पण तरी सुद्धा तिने मला हा उच्चार केलेला आहे. आणि घरूनच शिकवलेलं नाही तर तो शाळेत जाऊन काय शिकणार असं मला वाटलेलं आहे. म्हणजे जो परक्यांचा आदर करत नाही तो घरच्यांचा आदर काय करत असणार याचा विचार मला येऊन पडलेला आहे. अरे मित्रा, तू छोटा आहे, अजून तुझ्या शाळेत जाण्याचं वय आहे, सुधारण्याचं वय पण हेच आहे, तरी जर तू अशा प्रकारे बोलशील तर कसं चालणार आहे? म्हणजे वडीलधाऱ्यांचा आदर करा हे आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं, पण याला ती शिकवण भेटलेली नाही की असं म्हणायला हरकत नाही, नाही का?